नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहू शकता एक जबरदस्त क्वालिटीत बिटलचा लॉट मातोश्री गोट फार्मवर येणार आहेत. त्यात लागवडयोग्य पाठी, लागवडयोग्य ब्रीडर एक जबरदस्त क्वालिटीत मातोश्री फार्मवर येणार आहेत. आपण पाहू शकता तीन जे मेल आहेत ते एक झेड ब्लॅक कलरमध्ये जबरदस्त हाईट, कानाची ले, नाकाचा पंच आणि रोमन नोजमध्ये हे मेल मा मातोश्री गोट फार्मवर तुम्हाला भेटून जातील, एकदम योग्य दरात भेटतील. आपण पाहू शकता काही कलरमध्ये सुद्धा पाठी अ, बोकड मातोश्री फार्मवर अवेलेबल आहे. ज्यांना छोट्या साईजमध्ये पाठी घ्यायच्या त्या पण अ, मातोश्री फार्मवर अवेलेबल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं लागवडी योग्य पाठी म्हणजे लगेच त्यांची लागवड होऊ शकते, म्हणजे ते दोन दातावर अ, आता आहेत त्या मातोश्री गोट फार्मवर तुम्हाला मिळून जाते. एक नंबर क्वालिटी मित्रांनो. आपण पाहू ज्यांना कोणाला उस्मानाबादी क्रॉसिंगसाठी ब्रिडर बिटलचा मेल पाहिजे ना असेल तो पण मातोश्री गोट फार्मवर तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो.